नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा, आनंदाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या एकोणतीस जानेवारी वार आहे गुरुवार आणि या दिवशी अतिशय पवित्र अशी जया एकादशी आलेली आहे. एकादशी तिथी ही भगवान श्री हरिविष्णूंना समर्पित असते आणि म्हणूनच भगवान विष्णूंच्या उपासनेसाठी हा दिवस अत्यंत शुभ आणि पवित्र मानला जातो. जया एकादशीचं व्रत दरवर्षी माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीच्या दिवशी केलं जातं आणि धार्मिक मान्यतेनुसार हे व्रत केल्याने आरोग्याचं वरदान मिळतं, जीवनातील पापांपासनं आणि अनेक प्रकारच्या त्रासांपासनं मुक्ती मिळते. तर मंडळी, पितरांच्या नावाने हे व्रत केल्यास त्यांना पुण्यफळ मिळतं, पितृ प्रसन्न होतात आणि त्यांच्या आशीर्वादाने घरामध्ये सुख, शांती आणि भरभरून प्रगती होते. कारण प्रत्येक महिन्याला येणारी एकादशी जरी पवित्र असली तरी प्रत्येक एकादशीचं पुण्य आणि महत्त्व वेगळं असतं आणि जया एकादशी ही विशेषतः सुख, समृद्धी आणि मनोकामना पूर्ण होण्यासाठी खूपच प्रभावी मानली जाते. म्हणूनच मंडळी, या जया एकादशीच्या दिवशी व्रतासोबतच काही खास आणि प्रभावी उपाय केले जातात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असाच एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे, ज्यामध्ये उद्या गुरुवार जया एकादशीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण तुळशीला एक खास वस्तू अर्पण केल्यास केवळ चोवीस तासात घरात चारही बाजूनी पैशाचा ओघ सुरू होतो, घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास होतो आणि पिढ्यानपिढ्याचा दारिद्र्य दूर होऊन घरातील प्रत्येक सदस्याची, पतीची, मुलांची भरभरून प्रगती होते, असं धार्मिक मान्यतेनुसार सांगितलं जातं. तर ही वस्तू कोणती आहे आणि ती तुळशीला कोणत्या वेळेला अर्पण करायची आहे आणि हा उपाय नेमका कसा करायचा आहे याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तसेच खाली असलेल्या हाय बटनवर सुद्धा क्लिक करा. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या गुरुवारी जया एकादशीच्या दिवशी करायचा आहे. आणि मंडळी, जेव्हा एकादशी तिथी ही गुरुवारी येते तेव्हा त्या दिवसाचं महत्त्व अजूनच वाढलेलं असतं, कारण गुरुवार हा दिवस भगवान श्री हरी विष्णू यांना समर्पित असतो आणि एकादशी तिथी सुद्धा त्यांच्याच उपासनेसाठी मानली जाते. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही उद्या सकाळपासून संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा करू शकता, कारण हा उपाय वेळेच्या बंधनात अडकलेला नाही, फक्त मनात श्रद्धा आणि भक्ती असणं खूप महत्त्वाचं आहे.
आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की एकादशीच्या दिवशी तुळशीला म्हणजेच तुळशीच्या पूजेला खूप मोठं महत्त्व दिलं जातं. इतकंच नाही तर असंही सांगितलं जातं की तुळशीची पूजा केली नाही तर एकादशीचं व्रत सुद्धा पूर्ण मानलं जात नाही आणि तुळशीच्या पानांशिवाय भगवान विष्णूंची पूजाही अपूर्ण ठरते. म्हणूनच या दिवशी तुळशीच्या संबंधित जे काही उपाय केले जातात किंवा ज्या काही सेवा केल्या जातात त्या खूपच प्रभावी ठरतात. कारण तुळस ही वनस्पती अत्यंत पवित्र, शुभ आणि दैवी मानली जाते आणि म्हणूनच आपल्या प्रत्येक घरासमोर किंवा अंगणामध्ये तुळस लावलेली असते. धार्मिक मान्यतेनुसार असं सांगितलं जातं की दररोज तुळशीची पूजा केल्याने आणि तुळशीला पाणी घातल्याने घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदते. म्हणूनच लहान पूजांपासनं ते मोठ्या धार्मिक विधींपर्यंत तुळशीच्या पानांचा उपयोग आवर्जून केला जातो. वास्तुशास्त्रानुसार असं मानलं जातं की घरात तुळशीचं रोप असल्याने नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करत नाही. घरातील नकारात्मकता, पितृदोष, ग्रहदोष हळूहळू दूर होतात आणि घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. तसेच ज्या घरात तुळस असते त्या घरावर मोठी संकट, विघ्न किंवा अडचणी येत नाहीत. अनेक वेळेला आपण पाहतो की आपण तुळशीची अगदी लहान बाळासारखी काळजी घेत असतो, पण तरीही कधी कधी तुळस अचानक सुकते किंवा वाळते आणि अशा वेळी असं म्हटलं जातं की घरावर येणारं संकट तुळशी माता स्वतःवर घेतात आणि आपल्या कुटुंबाला कोणताही त्रास होऊ देत नाहीत. इतकं मोठं महत्त्व शास्त्रामध्ये तुळशीला दिलेलं आहे आणि म्हणूनच या जया एकादशीच्या दिवशी तुळशीशी संबंधित जे काही उपाय आपण करतो त्याचं फळ हे आपल्याला नक्कीच मिळतं. विशेषतः जर तुमच्या घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी येत असतील, कष्ट आणि मेहनत करूनही पैसा घरात येत नसेल, नशिबाची साथ तुम्हाला मिळत नसेल, पैसा आला तरी तो टिकत नसेल आणि कोणत्या ना कोणत्या कारणामुळे घरातनं खर्च होत असेल आणि लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न नसेल तर लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी आणि घरात स्थिर करण्यासाठी हा उपाय खूपच प्रभावी मानला जातो. धार्मिक मान्यतेनुसार तुळशीला साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं आणि आपण जेव्हा तुळशीची पूजा करतो तेव्हा प्रत्यक्षात लक्ष्मी स्वरूपाचीच पूजा आपण करत असतो. म्हणूनच धनप्राप्ती, कर्जमुक्ती, गरिबी आणि दरिद्रता दूर करण्यासाठी हा उपाय खूप उपयुक्त ठरतो. तसेच हा उपाय केल्याने घरात सुख, शांती आणि समृद्धी टिकून राहते आणि जीवनातील अडचणी, अडथळे आणि समस्या हळूहळू दूर होऊ लागतात. आता हा उपाय करण्यासाठी उद्या गुरुवारी सकाळी शक्यतो लवकर उठून स्वच्छ स्नान करायचं आहे. स्नान झाल्यानंतर सर्वप्रथम देवघरात जाऊन देवांची पूजा करायची आहे. जर भगवान श्री हरिविष्णूंची मूर्ती असेल तर त्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. त्यांना पिवळी फुलं आणि पिवळ्या रंगाचा नैवेद्य जसं की केळी किंवा पिवळ्या रंगाची मिठाई अर्पण करायची आहे. त्यासोबतच पांढरे तीळ सुद्धा अर्पण करायचे आहेत. धूपदीप अगरबत्ती लावून घरातलं वातावरण प्रसन्न करायचं आहे. तुळशीपत्र अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर हा उपाय श्रद्धेने करायचा आहे. शक्य असेल तर हा उपाय सकाळीच करण्याचा प्रयत्न करा आणि जर सकाळी वेळ मिळाला नाही तर दुपारी किंवा संध्याकाळी सुद्धा तुम्ही हा उपाय नक्की करू शकता.
उपाय करण्यासाठी आपल्याला एक पूजेचा ताट घ्यायचा आहे आणि या ताटामध्ये सर्वप्रथम एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. यामध्ये जोडवात या दिव्यामध्ये आपल्याला घालायचे आहे आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला तूप घालून चिमूटभर पांढरे तीळ जे असतात तर ते या दिव्यामध्ये टाकायचे आहेत आणि त्यानंतर हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. ताटामध्ये हळद कुंकू अक्षदा सुद्धा तुम्हाला घ्यायचे आहे आणि एक रुपयाचं एक नाणं घ्यायचं आहे. ते नाणं तुम्हाला हळदीमध्ये बुडवून घ्यायचं आहे. हळदीची पेस्ट तयार करायची आहे आणि त्यामध्ये तुम्हाला हे एक रुपयाचं नाणं जे आहे तर ते बुडवून घ्यायचं आहे. म्हणजेच ओली हळद जी असते तर ती या नाण्यावरती तुम्हाला लावायची आहे आणि हे जे नाणं आहे तर ते माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. माता लक्ष्मीचा फोटो तुम्ही पाहिला असेल किंवा मूर्ती पाहिली असेल तेव्हा त्या मूर्तीमध्ये किंवा त्या फोटोमध्ये लक्ष्मीच्या हातातून तुम्हाला नाणीच पडताना दिसतात आणि नाणं म्हणजेच लक्ष्मी असते, म्हणून तुम्हाला एक रुपयाचं एक नाणं त्या हळदीमध्ये बुडवून घ्यायचं आहे, म्हणजेच हळद लावून घ्यायची आहे, कारण हळद ही देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. गुरुवार आहे, गुरुवारच्या दिवशी हळदीचं खूप मोठं महत्व आहे, म्हणून असं एक रुपयाचं नाणं हळदीमध्ये बुडवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला तुळशीजवळ जायचं आहे. तुळशीजवळ गेल्यानंतर सर्वप्रथम तिथे तुम्हाला हा दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर तुळशीला हळद कुंकू अक्षदा तुम्हाला अर्पण करायचा आहे, फूल अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर हे नाणं तुमच्या उजव्या हातामध्ये घेऊन तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळेला जप करायचा आहे. एकशे आठ वेळेला करणं शक्य नसेल तर एकवीस वेळेला जप करायचा आहे आणि त्यानंतर एक वेळेला तुम्हाला श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. दोन्ही हात जोडून आपल्याला आपल्या मनोमन माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे, भगवान विष्णूंचं नामस्मरण करायचं आहे. तुमच्या ज्या काही आर्थिक समस्या आहेत तर त्या दूर होण्यासाठी, गरिबी दरिद्रता दूर होण्यासाठी आणि इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर हे नाणं तुम्हाला तुळशीच्या मातीमध्ये थोडासा खड्डा करून तिथे तुम्हाला ते पुरून टाकायचं आहे. यानंतर तुळशीला अकरा प्रदक्षिणा करायची आहे. प्रदक्षिणा करत असताना सुद्धा तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः याच मंत्राचा जप करायचा आहे आणि पुन्हा एकदा दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. असं म्हटलं जातं की या दिवशी आपण जर हा उपाय केला तर घरातील अनेक दोष दूर होतात, सुख समृद्धी नांदत असते, घरामध्ये पैसे येण्याचे सर्व मार्ग मोकळे होतात आणि घरातील दारिद्र्य हे दूर होतं. आणि शक्य असेल तर हा उपाय घरातील स्त्रीनेच करावा, कारण जेव्हा घरातील स्त्री हा उपाय करते तेव्हा ते खूप जास्त प्रभावी ठरत असतात. कारण घरातल्या स्त्रीला सुद्धा लक्ष्मी मानलं जातं आणि जेव्हा घरातील लक्ष्मी हे उपाय करते तेव्हा त्या उपायांचा आपल्याला खूप अधिक पटीने फळ प्राप्त होत असतं. तसेच या दिवशी चुकूनही तुळशीला जल अर्पण करू नका, कारण एकादशीला तुळशीला पाणी अर्पण केलं जात नाही. कारण एकादशी मातेचं सुद्धा या दिवशी व्रत असतं आणि ती आपल्या हरीसाठी हे व्रत करत असते आणि त्या व्रतामध्ये कोणतेही अडथळे येऊ नयेत म्हणून या दिवशी तुळशीला जल अर्पण केलं जात नाही. जर घरातल्या स्त्रियांना मासिक धर्म असेल तर मग घरातल्या मुली किंवा इतर कोणीही व्यक्ती हा उपाय करू शकते. तुम्हाला जर सूतक असेल तर हा उपाय करता येणार नाही. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.